दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकाकडून चोरीच्या आणि फसवणुकीच्या गुन्ह्यातील सुमारे 4 लाख रुपये किमतीचे दागिने आरोपींकडून जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी फसवणूक आणि चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये पहिल्या गुन्ह्यात गणेश विनायक गायकवाड, वय 35 वर्ष, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आले. तपासादरम्यान आरोपी यानं सदर गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील फसवणूक करून घेतलेला मुद्देमाल काढून दिला असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार वाडगे करत आहेत. तर दुसऱ्या प्रकरणामध्ये करमाळा शहरातील आयसीआयसीआय बँकेसमोर एका महिलेकडून 1 तोळा वजनाचे सोन्याचे दागिने फसवणूक करून घेऊन गेल्याचं सांगून याबाबत अधिक माहिती घेतली असता फिर्यादी मालन रमेश काळे, वय 65 वर्ष, राहणार पोथरे, तालुका करमाळा यांनी करमाळा पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत झालाय. तसंच दुसऱ्या पथकानं यातील दुसरा संशयित आरोपी सोमनाथ निवृत्ती फुंदे, वय 49, राहणार भालगाव, तालुका पाथर्डी याला ताब्यात घेऊन त्या गुन्ह्यात अटक केलं. त्यानंतर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार वाडगे हे करत आहेत. तर तिसऱ्या प्रकरणामध्ये 20 मे 2025 रोजी दुपारी 12च्या सुमारास फिर्यादी मनीषा श्रीनाथ जाधव, वय 25 वर्ष, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या करमाळा शहरातील फुलसुंदर चौक ते सुभाष चौक येथे खरेदीसाठी आले असता त्यांच्या पर्समध्ये ठेवलेले 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, सोन्याचे गंठन आणि 7.5 ग्राम वजनाचे सोन्याचे कानातील टॉप, 1.5 ग्राम वजनाची लहान मुलाची गळ्यातील सोन्याची पेटी आणि 1 ग्राम वजनाचे चार सोन्याचे मणी तसंच 2000 रुपये रोख रक्कम, त्यामध्ये 500 रुपयाच्या चार भारतीय चलनी नोटा असा मुद्देमाल अज्ञात महिलांनी चोरून नेला. याबाबत गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास करत असताना संशयित महिला आरोपी छकुली राहुल सुकळे उर्फ डुकळे, राहणार मौजे गोयकरवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर हिला ताब्यात घेतलं. या महिला आरोपीला विश्वासात घेऊन सखोल तपास केला असता तिनं या गुन्ह्यात चोरी केलेला सर्व मुद्देमाल काढून दिला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, Vaibhav Thengal, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, Taufiq Kazi, Milind Dahihande, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Venkatesh More यांनी पार पाडली.
नमस्ते, मी PI Ranjit Mane, Karmala police Thane. आता आपल्याकडे एकूण तीन गुन्हे चोरीचे आणि फसवणुकीचे उघडकीस आलेले आहेत. त्याची माहिती अशी आहे की पहिल्या घटनेमध्ये दिनांक 16 मे रोजी करमाळा शहरातील दत्तपेठमध्ये एक वृद्ध महिला आहे, त्यांचं नाव आहे सरुबाई मारुती शिंदे, वय 60 वर्षे, राहणार मांगी, तालुका करमाळा. या पायी चालत असताना त्यांना आरोपींनी स्वस्तामध्ये सोने देतो किंवा तुमच्या गळ्यातील सोन्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला जास्त सोने देतो असं सांगून त्यांची 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे डोरले आणि 2 ग्रॅम वजनाचे कानातील फुले असे काढून घेऊन त्यांची फसवणूक केलेली होती. सदर गुन्ह्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील आरोपी हा पाथर्डी येथील गणेश विनायक गायकवाड असल्याचे निष्पन्न केले. त्यावरून सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील संपूर्ण 100% रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे घटना 2 मध्ये त्याच आरोपीने 2022 साली फिर्यादी नामे मालन रमेश काळे, वय 65 वर्षे, या देखील वृद्ध महिलेचे अशाच प्रकारे 1 तोळा वजन सोन्याचे दागिने फसवणूक करून घेतलेले होते. ते दोन्ही गुन्ह्यांची आम्ही 100% रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी नामे मनीषा श्रीनाथ जाधव, वय 25 वर्षे, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, या करमाळा शहरातील फुलसुंदर चौक ते सुभाष चौक येथे खरेदीसाठी आलेले असताना त्यांच्या पर्समधील ठेवलेले साधारण 1.5 तोळा सोन्याचे गंठण, 7.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील टॉप आणि लहान मुलाच्या गळ्यातील सोन्याची पेटी, सोन्याचे मणी अशी एकूण 2.25 तोळेची मुद्देमाल महिलांनी चोरून नेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्णपणे तपास करून संशयित ही रेकॉर्डवरील महिला आहे, तिचं नाव चकोली राहुल सुकळे, ही गोयकरवाडी, तालुका जामखेड, अहिल्यानगर, त्याचप्रमाणे पुणे येथे राहते. तिचा देखील शोध घेऊन तिला ताब्यात घेऊन तिच्याकडून सदर गुन्ह्यातली संपूर्ण 100% रिकव्हरी 25 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिने रिकव्हर केलेले आहेत. सदरची कामगिरी ही आम्ही आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, आमचे DYSP sir Shri Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमचे police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, तसेच काझी, मिलिंद हांडे, गटकूळ, रणदिल आणि योगेश येवले यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही सायबर पोलीस ठाण्याकडील व्यंकटेश मोरे यांनी देखील मदत केलेली आहे. अशा प्रकारे एकूण 3 चोरीचे आणि फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण आम्ही 4.5 तोळे सोने म्हणजे 4.5 तोळे सोन्याचे दागिने जप्त करून साधारण 4 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपितांकडून जप्त केलेला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.